नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला चंद्रकोर पैठणी या साडीवरच्या ब्लाऊज डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर बघा, हा जो काठ आहे तो मी बाहीसाठी वापरलेला आहे आणि उरलेला जो काठ आहे तो गळ्याच्या डिझाईनसाठी वापरणार आहे. बघा, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गळ्याची तयार उंची साडेतेरा इंच आहे, त्यात एक इंच मिळून साडेचौदा इंच घ्यायचा आहे. छातीची घडी घ्यायची आहे बारा इंच आणि मुंडा घ्यायचा आहे सहा इंच आणि गळा रुंदी टाकायची आहे अडीच इंचावर. तर शोल्डर येणार आहे साडेतीन इंच. मग इथं गळ्याची उंची टाकून घ्यायची आहे. तर मी गळ्याची उंची बघा पावणे दहा इंचावर घेतलेली आहे आणि खाली आडव्यामध्ये अडीच इंच घेतलेला आहे. बघा, अशा पद्धतीने एक चौकोनी बॉक्स तयार करून त्यातून असा गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर मी आज तुम्हाला कॅनव्हास पेपर लावून गळ्याची डिझाईन कशी तयार करायची आहे ते दाखवणार आहे. आणि जी गळ्याची डिझाईन मी तयार करणार आहे साईडनी ती साडीतल्या कपड्यापासून तयार करणार आहे आणि मधल्या साईडला ब्लाऊजच्या काटाचा पॅच लावणार आहे. बघा, तर अशा पद्धतीने गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि गळा कट करून घ्यायचा आहे. बघा मैत्रिणींनो, गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करण्याची खूप सोपी पद्धत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ही अशी डिझाईन नक्की जमेल. बघा, मी खाली कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे आणि त्यावर हे अस्तर ठेवलेलं आहे. बघा, गळा कट केलेलं. तर याला जशास तसं गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, मधला कपडा जो आहे तुम्ही साईडला काढलेला आहे गळ्याचा. तर आता इथं एक सव्वा इंच अंतरावर मी बाहेरून एक आकार देणार आहे. तर अशा पद्धतीने कॅनव्हास पेपरवर गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि पेपर कट करून घ्यायचा आहे. बघा, तर बऱ्याच मैत्रिणींना काय होतं की कॅनव्हास पेपर लावून गळा शिवून तयार करता येत नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ जर थोडा थोडा बघत गेला तर तुम्हाला गळ्याची डिझाईन समजणार नाही कशी शिवलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, अशा पद्धतीने कॅनव्हास पेपरवर गळ्याला आकार देऊन गळा कट करून घ्यायचा आहे. बघा, इथं गळा कट करून झालेला आहे. तर आता इथं काय करायचं, हा जो मधला कपडा आहे त्या ठिकाणी ब्लाऊजचा जो काठ आहे त्याचा पॅच तयार करून लावायचा आहे नंतर. तर हा ब्लाऊजचा कपडा आहे. तर आता यावर अस्तर ठेवायचा आहे.
बघा अशा पद्धतीने अस्तर ठेवून कट करून घ्यायचं आहे. तर अस्तरचे दोन भाग झालेले आहेत इथं वेगवेगळे, तर अखंड अस्तर राहिलेलं नाही इथं, कारण की मधला गळ्याचा जो कापड आहे तो मी पूर्ण साईडला काढून ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने याचे दोन पार्ट होणार आहेत. इथं मी अस्तर खाली ठेवलेला आहे आणि त्यावर सव्वाशे कपडा ठेवलेला आहे बघा. तर आता सव्वाशे कपडा जो आहे तो खाली गेलेला आहे आणि उलट जो आहे तो वरी आलेला आहे आणि उलट बाजूवरच अस्तर आहे. तर याला आता गळ्याच्या कडेनेही शिवून घ्यायचं आहे. बघा जशास तसं गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. गळ्याच्या कडेने शिवून झाल्याच्या नंतर खालच्या साईडने पूर्णच अस्तर साईडने जोडून घ्यायचं आहे. बघा इथं बघा व्यवस्थित अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने एका पार्टला हे अस्तर जोडून झालेलं आहे इथं. तर दुसरंही सेम त्याच पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित अस्तर जोडून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा खूप कमी वेळामध्ये तुम्हाला इतकी सुंदर डिझाईन मी तयार करून दाखवणार आहे. तर इथं अस्तर जोडून झालेला आहे. तर हा साडीतला कपडा आहे. तर हा साडीतला कपडा आहे. तर याला मी सेंटरमधून कट करून घेतलेला आहे. तर आता यावर कॅनव्हास पेपर जो गळ्याचा कट केलेला होता तो यावर ठेवायचा आहे आणि जशास तसं कट करून घ्यायचं आहे. बघा थोडासा कपडा साईडने सोडायचा आहे. तर अशा पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. तर कॅनव्हास पेपर खाली बरोबर ठेवायचा आहे आणि त्यावर कपडा ठेवून पुन्हा शिवून घ्यायचा आहे बघा. तर अशा पद्धतीने कॅनव्हास पेपर ठेवून जर तुम्ही शिवलात तर तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. कधी कधी काय होतं माहिती आहे का, दोन्हीही कापड एका साईडने जोडून जातं. तर या कॅनव्हास पेपरला दोन्हीही साईडने शिवून घ्यायचं आहे बघा. तर खाली जे कपडा आहे ते साडीतला कपडा आहे आणि त्यावर कॅनव्हास पेपर ठेवून मी शिवून घेतलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने शिवून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, तर एका साईडने जी बाहेरची साईड येणार आहे त्या साईडला मी कट दिलेले आहेत आणि पूर्णच कडेने शिवून घेणार आहे बघा. आणि जे कपडा कॅनव्हास पेपरच्या बरोबर कट केलेला आहे तो गळ्याच्या कडेने जाणार आहे.
हे जी बाहेरची साईड आहे तर याला शिवून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर दोन्ही पार्टला सेम याच पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. तर दुसरा पार्टही असा शिवून घ्यायचा आहे बघा. तर दोन्ही पार्ट इथं शिवून झालेले आहेत. बॅक साईडचे आता दोन्ही पार्ट घ्यायचे आहेत बघा. खालचा जो पार्ट आहे तो उलट बाजूने ठेवलेला आहे, वरची जी बाजू आहे ती अस्तरची बाजू आहे आणि त्यावर मी कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे बघा अशा पद्धतीने. तर आता गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे इथं. तर व्यवस्थित शिवायचं आहे गळ्याच्या कडेने, जास्त अंतर घ्यायचं नाही. शिवत शिवत तुम्ही अर्धा इंच अंतर घ्यायचं नाही, तर एक चाप इतकं अंतर गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे बघा. आता गळ्याच्या कडेने मी कट देऊन घेतलेले आहेत. आता इथं काय करणार आहे तर हा कपडा सवाशी करून घेणार आहे बघा. सवाशी झाल्याच्या नंतर खालून शिवत यायचं आहे वरच्या बाजूनी. बघा मी शिवायला खालून सुरुवात केली आहे तर वरी शिवत आलेली आहे. आता इथं साईडनेही शिवून घ्यायचं आहे लगेच दुसऱ्या बाजूनेही बघा. तर अशा पद्धतीने शिवत खाली यायचं आहे आता वरून. मैत्रिणींनो खूप सुंदर डिझाईन तयार होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा एक पार्ट इथं शिवून झालेला आहे, तर आता दुसरा पार्ट खालून शिवत वर यायचा आहे कॅनव्हास पेपरवर. तुम्ही जर काळजीपूर्वक व्हिडिओ बघितला तर तुम्हाला ही अशी डिझाईन नक्की शिवता येईल. तर याला सवाशी करून आता वरच्या साईडने शिवत खाली यायचं आहे. आता खालून वरी जायचं आहे शिवत साईडने. बघा मी खूप सावकाश अशी डिझाईन तयार करून दाखवलेली आहे. तर इथं दोन्हीही पार्ट शिवून झालेले आहेत. तर हा गळ्याचा कपडा आहे बघा. पावणे दहा इंचावर मी गळ्याची उंची टाकलेली होती. तर हा गळ्याचा कापड काय करायचा आहे, हा कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि त्यावर ठेवायचा आहे, बरोबर माप काढायचा आहे. जशास तसं आखून घेऊन साईडने थोडा कपडा जास्त घ्यायचा आहे बघा. बघा अगोदर जशास तसं आखून घेऊन पुन्हा मी एक अर्धा इंचाच्या जवळपास अंतर साईडने दोन्ही साईडने घेतलेलं आहे बघा, कारण की ते अंतर शिवणात जाणार आहे. तर अशा पद्धतीने मी कॅनव्हास पेपर घेऊन तर यावर आता ब्लाऊजचा काठ ठेवलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवून शिवून घेणार आहे बघा. तर खाली कॅनव्हास पेपर आहे त्यावर ब्लाऊजचा काट आहे आणि त्यावर अस्तर ठेवून वरच्या बाजूने शिवून घेत आहे बघा. आता याला सव्वाशी करायचा आहे आणि त्यावर एक टीप मारून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने हा पॅच तयार झालेला आहे इथं. तर दोन्ही पार्ट साईडने ठेवायचा आहे आणि मध्ये पॅच ठेवून गळ्याचा कापड वरी ठेवायचा आहे आणि बघायचा आहे बरोबर पॅच बरोबर तयार आहे की नाही. आणि दोन्ही साईडला खुणा करून मग साईडचे पार्ट ठेवायचे आहेत आणि शिवून घ्यायचं आहे बघा. मैत्रिणींनो, मधला पॅच ठेवून साईडने पार्ट जोडत असताना काळजीपूर्वक शिवत जा. तुम्ही जर त्या ठिकाणी कपडा जास्त शिवणामध्ये गेला तर तुमचा गळा हा लहान मोठा होऊ शकतो. तर बघा इथं दोन्ही साईडचे पार्ट जोडून झाल्याच्या नंतर आता मी गळ्याच्या कडेने एक गोल्डन कलरची लेस लावून घेत आहे. बघा नाजूक अशी लेस लावत आहे इथं मी. तर इथं लेस लावून झालेली आहे एक. तर दुसऱ्या पार्टलाही सेम याच पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. माझ्या गोड ताईंनो, चंद्रकोर पैठणी साडीवरच्या ब्लाऊज डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने मी दाखवलेली आहे इथं. तर बघा दुसऱ्या साईडनेही लेस लावून घ्यायचा आहे. ज्या कोणी माझ्या नवीन शिकणाऱ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर मी खूप कमी वेळामध्ये इतकी सुंदर डिझाईन तयार करून दाखवलेली आहे. तर तुम्ही ही अशी डिझाईन शिवून तयार करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला अशी डिझाईन जमली की नाही. इथं दुसऱ्या साईडने ही लेस लावून झालेली आहे बघा. तर किती छान डिझाईन तयार झालेली आहे गळ्याची. आता खालचे दोन्हीही टक्स मारून घ्यायचे आहेत. बघा दोन्ही साईडचे टक्स मी इथं मारून घेतलेले आहेत. तर आता खालची पट्टी लावून घ्यायची आहे बघा. तर एक मी पट्टी लावून घेणार आहे खाली इथं. तर एक पाव इंच अंतरावर टीप मारत आहे आणि अशी पट्टी लावून घेत आहे. तुम्हाला जर पाव इंच अंतर जर कमी पडत असेल तर तुम्ही थोडं जास्त घेऊ शकता. तर आता इथं ही आतल्या बाजूला पट्टी मुडपून शिवून घेणार आहे बघा. तर इथं पट्टी लावून झालेली आहे बघा किती छान डिझाईन तयार झालेली आहे. तर आता मध्यभागी मी एक पॅच लावून घेणार आहे. माझ्या गोड ताईंनो, चंद्रकोर पैठणी साडीवरच्या ब्लाऊजची डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि गळ्याची डिझाईन आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा.